आ,
ओ पवनचे पप्पा का तस एवढा
ते कळ आल्यावर होते हो पोटात.
कळ येते काय?
हा.
तुम्हाला मी सांगितलं होतं जरा जपून राहा म्हणून.
का काय झालं?
आता नवा महिना चालू आहे, कळा तर येणारच. काय काच नाही राहायचं, काय काय ठेवलंच नाही.
काय झालं आता?
मिरचू बिरचू खाल्ला असेल ती कळ करायला लागलं.
मग तू कशाला दिलं रात्री करून?
मग का मी तुम्हाला खाऊ म्हणून केले, मला खायसाठी केलं होतं मी.
मग भाजी का केलं नाही मग?
मग केली होती की सांबर भात केला होता कसला.
मग मला का दिलं नाही? एकटीनंच हाताला लागाय.
ते मिरचू खाण्याच्या नादात काय कळालंच नाही तुम्हाला आणि काय खरंय.
आता जाऊ दे, आता पोटात तर दुखा लागलं, काय करावं, कळायला लागलं पोटात.
दवाखान्यात जाऊन या.
दवाखान्यात जाऊ शुल्लक करणार ना.
तुझं कसं म्हणतो?
हा.
आता ही नवा महिना आहे, जाऊन यावं लागत असतो.
काय तुझा नवा महिना नवा महिना?
जास्त कमी झालं म्हणजे कुठं बघायचं?
हे बाई, काय तर बोल नको ग.
अं, जाऊन या आपलं तसं करून.
कॅलेंडरला नवा महिना आहे म्हणून उगं काय तर बसल्या बसल्या करू नको.
मला माहिती आहे चांगलं.
हा.
जाऊन या दवाखान्यात.